गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मिरजेत प्रभाग 20 मधील महानगरपालिकेच्या शाळा नंबर 7 मध्ये प्रवेशासाठी पालकांची झुंबड उडाली आहे. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी प्रभागातील गोरगरीब आणि शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना खाजगी शाळेसारखेच शिक्षण मिळावे यासाठी आपल्या प्रभागामध्ये 2 वर्षापूर्वी महापालिकेच्या माध्यमातून सेमी इंग्लिश मीडियम शाळा सुरू केली होती. या ठिकाणी मुलांना खाजगी शाळेप्रमाणेच आधुनिक सुविधा आणि चांगले शिक्षण दिल्यामुळे या ठिकाणी पालकांचा प्रवेशासाठी कल वाढत आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एकाच दिवशी 90 पालकांनी आपल्या पाल्यांना या ठिकाणी प्रवेश घेतला. या ठिकाणी महापालिका प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांच्या हस्ते नवीन मुलांचे स्वागत करण्यात आले. तसेच गेली 2 वर्ष या शाळेत बालवाडीच्या मुलांना मोफत शिक्षण देणाऱ्या 6 शिक्षकांना प्रशासन अधिकारी यांच्या हस्ते नेमणूक पत्र देण्यात आले. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी या सर्व शिक्षकांना सेवेत घेण्याचा शब्द दिला होता, तो त्यांनी अखेर पाळला. त्यामुळे या सर्व शिक्षकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आभार मानले.
मी शहाजहान जमाल तांबोळी, मनपा शाळा नंबर 7 प्रभारी मुख्याध्यापक. आज या ठिकाणी मला सांगायला विशेष अभिमान वाटतो आहे की आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं आम्ही शाळेमध्ये नवागतांचं स्वागत आणि प्रवेश प्रक्रिया हा कार्यक्रम राबवला. तत्पूर्वी या शाळेची पार्श्वभूमी थोडक्यात मला असं सांगायचे आहे की गेल्या 2 वर्षापूर्वी म्हणजे 2022ला या शाळेची स्थापना झाली. स्थापनेच्या वेळेला विस्तारित भागामधली मुलं या शाळेमध्ये प्रवेशित करण्यात आली. अल्पावधीमध्येच या शाळेचा पट खूप मोठ्या संख्येनं वाढला. या शाळेचा गेल्या वर्षीपर्यंतचा पट जो होता तो 210 होता आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने पालकांनी इयत्ता पहिली बालवाडी मोठा गट आणि लहान गट या गटामध्ये 60 प्रवेश झालेले आहेत आणि एकूण शाळेचा पट जो आहे तो 269 पट शाळेचा झालेला आहे. शाळेमध्ये आज पाडव्याच्या निमित्तानं प्रवेशित झालेल्या मुलांचं स्वागत फुलांचा वर्षाव करून आणि मुलांना पेन्सिल, वही आणि त्या मुलांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रशासन अधिकारी माननीय आठवले साहेब उपस्थित होते. त्याचप्रमाणे या शाळेची सुरुवात माजी नगरसेवक माननीय योगेंद्रदादा थोरात यांनी त्यांच्या प्रयत्नातून केली आणि त्या प्रयत्नाला मोठं यश आलं. शाळेमध्ये मुलांना मोफत गणवेश, मध्यान्ह भोजन आणि मुलांना या ठिकाणी संगणकी शिक्षण, ई-लर्निंगचं शिक्षण आणि वर्षभरामध्ये वेगवेगळे उपक्रम आपण घेत असतो आणि निश्चितपणाने याचा प्रचार आणि प्रसार भागामध्ये झाल्यामुळं पालक स्वतःहून या शाळेमध्ये प्रवेश घेतात. शाळेच्या प्रवेशासाठी शिक्षकांना कोणत्याही पालकाच्या घरी जावं लागत नाही, हे एक या शाळेचं वैशिष्ट्य आहे. आणि निश्चितपणानं भविष्यामध्ये या शाळेचा पट वाढेल आणि इमारत कमी पडू शकते अशी अवस्था झालेली आहे. तर आम्ही महानगरपालिकेकडे या इमारतीच्या वाढीच्या संदर्भामध्ये मागणी केलेली आहे आणि महानगरपालिकेनं या शाळेची मागणी पूर्ण करावी अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या 2 वर्षापासून आमच्या बालवाडीचा जो पट आहे तो बालवाडी आम्ही सक्षम केलेला आहे. बालवाडीमध्ये एकूण 110 मुलं शिकत आहेत. तर या बालवाडीसाठी 4 शिक्षिका काम करत आहेत आणि या शिक्षिकांना कोणत्याही प्रकारचं मानधन नव्हतं. आज रोजी प्रशासन अधिकारी यांच्याकडून या बालवाडी शिक्षकांना मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्या बालवाडीचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. निश्चितपणानं बालवाडी सक्षम झाल्यामुळं भविष्यामध्ये पहिलीपासूनचा पट जो आहे पट गोळा करण्यासाठी कुठेही फिरावं लागणार नाही. त्यानिमित्तानं बालवाडी या ठिकाणी सुरू केलेली आहे.